तुम्ही जे आरोप जरांग्यांवरती केले होते त्याच आरोपांना धरून विधानसभेत प्रवीण दरेकरांनी अनेक मुद्दे मांडलेत काय तुमचं पुढचं पाऊल असणार आहे यापुढे तुमचं नेमकं काय हे करणार माझी भूमिका हीच असणार आहे जी दंगल घडवली होती मी त्याही दिवशी बाईट देताना हे बोलले होते की याची चौकशी करण्यात यावी की ही दंगल खरच झाली आहे का घडवून आणली आणि आज ते सत्य उघडकीस येताना दिसत आहे कारण त्यातले बरेच आरोपी पहिले जे बेद्रे होते ऋषिकेश बेद्रे त्यांना पकडलं त्याच्यानंतर जे आता शैलेंद्र पवार आहेत तुम्ही बघा त्यांनाही ताब्यात घेतलेले तेही त्या गटाचे एक पदाधिकारी आहेत टोपे सोबत त्यांचे बरेच त्यांचे टोपेसोबत त्यांचे बरेच व्हिडिओ किंवा टोपे सोबतचे त्यांचे फोटो वगैरे दिसत आहेत तर ह्याच्या एकंदरीत अगदी मला वाटतं समाजाच्याही लक्षात आलंय की याच्या मागचे मुख्य सूत्रधार कोण आहेत जे मी अगदी त्या दिवशी उघडपणे नावं घेतली होती कारण माझ्याकडेही काही प्रूफ आले होते माझ्याकडेही काही गोष्टी त्यांच्या आल्या होत्या आणि त्यानंतरच त्यान त्यान मी अगदी ठामपणे या मुद्द्यावर बोलले होते की ह्याच्या मागचे सूत्रधार कोण आहेत हे शोधावं लागेल आणि आज विधानभवनामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितले की त्याच्यावर एसआयटी चौकशी सुद्धा नेमण्यात आलेली आहे कोण सूत्र झाले पुन्हा तेच सांगते शरद पवारच आहेत शरद पवारचे नातू ते आहेत रोहित पवार आहेत आणि टोपे तर अगदी जातीने त्यांच्या सोबत होतेच आहे आता मी आणखी एक मागणी करेल की ऋषिकेश बेद्रे शैलेंद्र पवार त्याच्यानंतर ते बाळासाहेब भिंगळे आणखी एक त्यांच्या जे तिथले सरपंच आहेत तारक म्हणून त्यांचं पूर्ण नाव मला माहित नाही ह्यांना सुद्धा ताब्यात घ्यावं हे जे काही नियोजन आहे ना हे तारक आणि ते शैलेंद्र पवार हे दोघं मिळून करत होते आणि या तारकलाही ताब्यात घ्यावा आणि कसून चौकशी करण्यात यावी त्यांची तुम्हाला नेमकं कधी समज नाही सगळं एवढं उशीर का झाला सगळं नाही मला ज्या वेळेला समजलं त्यावेळेला मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून मांडत होते तुम्ही माझ्या फेसबुकला लाईव्ह बघा हे सगळं मी मांडलेलं आहे फक्त पत्रकार माझ्यापर्यंत उशिरा पोहोचली तुमचे फेसबुक फेसबुकवरचे इतर देखील व्हिडिओ जे आहेत ते आज ते व्हायरल केले वेगळा केलेले आहेत ते व्हायरल केले जात आहेत आणि तुम्ही नेमकी कशा पद्धतीने इतरांवरती आरोप प्रत्यारोप करता आणि तुमची भाषा काय असते ते जाणवलं दाखवलं जाते बिलकुल मी जो ज्याला जी भाषा कळेल ना त्या भाषेत मध्ये उत्तर देत असते मला जर कोणी कन्नड मध्ये बोलेल आणि मी त्याला मराठीत बोलेल तर कळणार नाही ना मला जर कोणी अश्लील भाषेत समोरून बोलत असेल तर मी त्याला त्याच भाषेत उत्तर देत असते मी जशाच तशी आहे त्यामुळे ते माझे जुने व्हिडिओ व्हायरल करून त्याच्यामुळे त्यांना काही निष्पन्न होणार नाही त्यांनी खूप माझ्या बदनामीचा कट रचलाय परंतु मी डगमगणार नाहीये मी माझ्या वाक्यावर अगदी ठामपणे उभी आहे मग हे सगळं प्रकरण सुरू असताना आंदोलन त्यांचं गेले सहा सात महिने सुरू मग त्यावेळेस तुम्ही बोलले का नाही माध्यमांसमोर मी दीड महिन्यापासून बोलतेय नाही आता नाही बोलत दीड ते सहा ते सात महिने आंदोलन सुरू आहे तुम्ही हो, का बोल नाही त्यावेळेला हो त्यावेळेला मला माझ्या समाजाचं वाटोळ करायचं नव्हतं सगळं काही निदर्शनात येत होतं परंतु मला सगळ्यांचं जे काय आत्ता माझ्यावर चिखलफेक किंवा जी काय माझी आत्ता बदनामी चालली आहे याच गोष्टींना जे तज्ञ लोक आहेत ते मला सांगत होते की शांत बस आम्ही जर विरोधात जात नाही तर तू का जाती मी त्यांच्याशी या गोष्टीवर चर्चा करत होते परंतु ते सर्व जण मला सांगत होते अजिबात बोलू नकोस नाही तर अख्खा समाज तुझ्यावर येणार नाही जरांगे पाटील कुठल्या पक्षाचे नाही असं सगळं माहिती आहे नंतर परत तुमच्यातलेच काही लोक आरोपी आरोप करतायत की राष्ट्रवादीचे होते मग पक्षाचे होते तर मग तुम्ही काय व्यासपीठावर गेलात त्यांच्या नाही त्यामुळे समाज हा भावनिक झालेला होता कारण लाठी समाजाचं कुठेतरी बाबा जे काही दृश्य होतं ते विचलित करणार होतं त्याच्यामुळे अगदी सर्वच त्या दृश्याला विचलित झाल्यामुळे सगळेच त्यांना सपोर्ट करायला गेले ना समोर तुमच्या समोर जर एखादं गोष्ट वाईट घडतीये तर तुम्ही सांग सांगण्याचा प्रयत्न दिवस माध्यमांना का नाही केला मला सांगा माध्यम माझ्यापर्यंत उशीरा आले मी आले त्याच कारण त्याच कारण मला खरं त्यावेळेला माझ्या फेसबुकला लाईव्ह यायलाही वेळ नव्हता कारण माझा भाऊ खूप सिरियस होता तो त्याला कर्करोग आहे आणि अगदी लास्ट स्टेजला आहे त्याच्यामुळं मला त्यालाही वेळ देणं होतं आणि त्यामुळे मी नाही आले माध्यमांसाठी माझी चौकशी करण्यात यावी मी म्हणते माझी यासाठी चौकशी करा जर मला कोणाचा फोन असेल मला कुणी मॅनेज केलेला असेल जी समाज शिक्षा देईल मी ती बघायला तयार आहे दिवशी जे जरांगे बोलले तेही स्ट्रिप्टेड असल्याचं बोललं जाते फडणवीसांना जी शिबिगाळ केली तेही स्ट्रिप्टेड होत अगदी बरोबर अगदी बरोबर कारण ही भाषण उद्धव ठाकरे शरद पवार यांच्या हो तोंडची भाषण होती तीच भाषण त्यांच्या तोंडून आली आहे आणि हे मीच नाही तर बरेच दिग्गज याच्यावर बोलतायत नाही पण ही स्क्रिप्ट लिहून दिली असावी स्क्रिप्ट कारण <laughs> ते उठले ते अर्ध्यापर्यंत गेले जालन्यापेक्षा सर्व कलम लागू करावा लागला इंटरनेटचा हे सगळं स्क्रिप्टेड आहे का आणि याचा पुरा शेवट कसं होईल असं तुम्हाला वाटतं याचा शेवट तर झालेलाच आता आणि आणखी काय होईल ते एसआयटी चौकशी नेमलेली आहे तुमच्या सर्वांच्या निदर्शनात येईलच परंतु हे स्क्रिप्टेडच होतं आणि त्यांना का बरं तिथनं मागं जावं लागलं ह्याच्या अगोदरही त्यांनी जे काय आहे ते लागू केलेले होते कायदे काढून त्यांनी त्यावेळेला मानले नाही ज्या वेळेला ते मुंबईला निघाले होते याच्या अगोदर त्यावेळेला कुठलेच कायदे त्यांनी मान्य केले नाही तुम्ही हा आरोप करताय हे सगळं मान्य आहे पण तुम्ही त्यांच्या कोर कमिटीत होतात का आणि हे सगळं तुमच्या समोर झालंय कोर कमिटी येण्यासाठी त्यांनी मला को, म्हणजे कोर कमिटीत येण्यासाठी त्यांनी कुणालाच कॉल केले नाही परंतु आंदोलनामध्ये सहभागी होणार हो म्हणून मला बरेच कॉल आले होते परंतु माझ्या भावामुळे मी त्यांना सांगत होते की मी फेसबुकच्या माध्यमातनं युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला जेवढा सपोर्ट करता येईल जेवढं समर्थन करता येईल तेवढं मी करेल पण मी स्वतः तिथे येऊ शकत नाही हे दिसतंय अखंड महाराष्ट्र महाराष्ट्र उडाडोळ डोळ्याने बघतोय माझ्याकडे पुरावे आहेत परंतु ज्या मुलांनी मला काही ऐकवलेलं आहे मला त्या मुलांवर त्या ती मुलं तिथलीच आहेत मला त्यांच्या जीवाला धोका द्यायचा नाही मी त्याही दिवशी पुरावे आता भेटतील ना यासाठी चौकशी नेमलेली आहे पुरावे माझ्याकडे पुरावे मिळाले माझ्याकडे पुरावे मिळाले त्यानंतरच मी बोलते यासाठी चौकशी नेमलेली आहे त्याच्यावर त्यांनी अगदी चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावे जे पुरावे होते माझ्याकडे तेव्हा एवढा वेळ नव्हता मी तेच म्हणते आणि त्याच्या विरोधात जर मी बोलले असते ना आता तरी एखादा अर्धा त्याच्या विरोधात होता मी फक्त फेसबुकलाच बोलले तर त्याच्यानंतर मला आठ दिवस माझं फेसबुक बंद करावं लागलं मला इतका एसआयटी चौकशी जरांगेंची व्हावी विधानसभेत मागणी केली जाते तुम्ही आरोप अनेक राजकीय नेत्यांवरती करताय हे दोन विभिन्न मुद्दे आहेत एसआयटी चौकशी नेमकी कुणा कुणाची व्हावी त्यातून काय निष्पन्न होईल असं वाटते जरांग्याची व्हावी आणि नाही नाही जरांग्याची व्हावी आणि त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांची सुद्धा व्हावी गुन्हे दाखल झालेले आहेत ज्यांना ताब्यात घेतलेल्या आहेत त्या सहकार्यांची पण चौकशी संबंध तुम्ही सराटीत की मुंबई पर्यंत गेलात समोर आलं कसं हे विचार नाही आमचे मला वारंवार कॉल केले जात होते की आंदोलनामध्ये सहभागी व्हा परंतु माझा भाऊ आजारी असल्यामुळे मला सहभागी होता येत नव्हतं वारंवार मला फोन करून सांगितलं जात होतं या मुद्द्यांवर बोला हे तुम्ही यांना समर्थन करा मी बोलत होते ज्या वेळेला छगन भुजबळांनी त्यांच्या त्यांना बोलण्यात किंवा गलिच्छ भाषेत काय त्यांना त्यांनी का प्रतिउत्तर दिलं त्याही वेळेला मला त्यांच्या त्यांच्या सोबतच्या लोकांनी सांगितले की तुम्ही त्याच्यावर बोला मी त्याही वेळेला बोलले परंतु ज्या वेळेला माझ्यावर ताशेरे ओढवले जात होते किंवा त्यांचे जे सहकारी होते ते मला त्रास देत होते मला टॉर्चर करत होते मी पुण्यामध्येच होते पुण्यामध्ये नाही संबंध काय बोलणं वेगळं म्हणजे नाही नाही अजिबात नाहीये संबंध आहे माझा अगदी मी जरी स्वत तिथे नसेल असं काही नाही की प्रत्येकाची व्यक्ती तिथे गेलेलाच होता मी जरी स्वतः नसेल ना तरी मी अगदी त्यांचं ठामपणे त्यांचं समर्थन करत होते माझे तुम्ही जर बघितले तर मी देवेंद्र फडणवीसांनाही सुनावलेलं आहे आताच तुम्ही मला कोणीतरी बोलले की तुम्ही सर्वच नेत्यांना अश्लील भाषेत बोलता किंवा काय मी अश्लील भाषेत तर बोलत नाही परंतु जर भ्रष्टाचारी असेल चुकीचा असेल तर मी अगदी त्यांना उत्तर देते मग तो कुठल्याही पक्षाचा असतो सत्ताधारी असो विरोधक असो मला काही घेणं देणं माझा एकच मुद्दा असतो समाजाची दिशाभूल होऊ नये तुम्हाला यांनी प्लॅन केले अस माझी एसआयटी चौकशी लावावी समाजामध्ये हे आंदोलन माझी टी चौकशी लावावी मी सुद्धा मी स्वतः मागणी करते नाही सगळ्या गोष्टी घडल्या ज्यावेळेस दगडफेक झाली किंवा लाठीचार झाला त्यावेळेस तुम्ही कधी होता आणि हे प्लॅन कसं मला तिथल्या प्रत्यक्षदर्शी तिथल्या गावातल्या मुलांनी सांगितलेलं आहे म्हणजे तुम्ही नव्हते मी जरी नव्हते तर मला सांगितलेलं आहे ना काय झालंय ते काय घडलंय ते आणि हे काल उघडकीस आले काय काही दिवसापूर्वी हे सगळं होते जरा इथं मारायला टपलेत पण मला सुद्धा धमक्या येत आहेत की तुला काय माझ्या जीवाला धोका आहे मला वारंवार मला धमक्या येत आहेत की तुला काय प्रोटेक्शन हे आयुष्यभरासाठी नसणार आहे माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत मला जरा तुम्ही कॉल बघितले ना कॉल एका एका सेकंदाला कॉल चालू आहे पैसे पेड करून त्या लोकांना कॉल करायला लावले कोण एवढे रिकामे आहेत कि मला एका एका सेकंदाला कॉल करतील माझे फोन तुम्ही सुद्धा बघत असतील त्या दिवशी नंतर ज्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यानंतर मला सतत तो धमक्या चालू आहे सतत फोन गेले ना पोलिसात गेले म्हणून मला प्रोटेक्शन मिळालंय ना त्या दिवशी काय घडलं तुम्हाला बातम्या नाही नाही काही माराण वगैरे नाही तुम्ही तो फेसबुकवरती टाकला रडताना मला टॉर्चर केले जात होते म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला होता आणि हा सर्वात महत्वाचा तो जो व्हिडिओ फिरतो तो आताचा व्हिडिओ नाही मला हे सांगायचंय तो जुना व्हिडिओ माझा कधीचा काढलाय त्यांनी तो टाकला या, या प्रकरणाशी त्याचा काही एक संबंध नाही परंतु तो या प्रकरणाशी संबंध नाही मला हेच सांगायचंय एका महिलेने संविधानाच्या विरोधात मध्ये वक्तव्य केलं होतं आणि मी तिच्या विरोधात बोलत होते की तू संविधानाला नावं ठेवू नकोस आणि त्यावेळेला त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी मला फोन करून शिवाय दिला होता त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आत्ताचा नाही तो व्हिडिओ नाही मी केलेला आहे मी टाकले आहे मला तेच म्हणायचं मी स्वतः टाकलेला आहे ज्यावेळेला मला त्रास होत होता तो व्हिडिओ मी स्वतः माझ्या याच्यावर टाकलेला आहे फेसबुकला तो व्हिडिओ तुमची पुढची भूमिका काय माझी पुढची भूमिका हीच असणार आहे की जी चौकशी लावली ती अगदी प्रामाणिकपणे त्याच्यावर काम करावं आणि जे मी नावं घेतलेत यांना ताब्यात घेऊन यांची कसून चौकशी करण्यात जे काय आहे ते सत्य समाजा पुढे येईल पाटील की करा ना मी मागणी करते जरांगे पाटील काय करतात मी करते माझी चौकशी करा येणार ना लवकरच येतील जरांगींच्या पाठीमागे अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये समाज आहे तुम्ही काय तुमच्या प्रयत्न करणार आहेत त्या समाजाचं प्रबोधन तुमच्या मार्गाने हो oh, मी माझ्या समाजाची दिशा बोलवू देणार नाही जवळजवळ पन्नास टक्के समाजाला समजलेलं आहे काय आहे सत्य ते आणि जे काय राहिलं ते समाजाला कळणार आहे माझ्या समाजासाठी आहे माझ्या लढणार आरक्षणाचा आरक्षण मिळालं आता लढा कसला लढायचा मला हेच कळत नाही टिकणार नाही टिकलं का लढणार नाही टिकलं तर नक्कीच लढणार पण हे आरक्षण शिकणार कारण हे टिकणार आरक्षण आहे नकोय नको आहे आम्हाला सगळ्या सोऱ्यांची ते मान्य होणार नाहीये जे मान्य होणार नाही त्याच्या मागं का कळायचंय सगळ्या सोऱ्यांची मागणी आम्हाला मान्य नाहीये बाकी ज्यांच्या नोटीस आमडत आहेत त्यांना ओबीसी मधन मिळत आहे आणि बाकी आम्हाला स्वतंत्र आरक्षण द्या ना दहा टक्के नाही नमूदच नाहीये कसं काय तुम्ही त्यांना कायदा करतो नाही का मला माहित नाही परंतु जरांगी पाटलांना मात्र येत्या निवडणुकीमध्ये याचं बिंग करायचं आहे की बाबा आपल्याला सरकारने न्याय दिला नाही आपली जी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची ती पारित केली नाही आणि आता आपल्याला सरकारला मतदान करायचं नाही असं म्हणून जरांगेसर आंदोलन हे असं म्हणून जरांगेला त्याची माणसं उभी करायची राज्यभर येते निवडणुकीमध्ये आणि ती निवडून आणायची हा जरांगेचा प्लॅन होता जो फसवलेला आहे मी वागली आणि मी त्याचं खरं रूप आणलेलं आहे किंवा काही वापरायचं त्यांना स्पॉन्सर जे होते ते ऑलरेडी होतेच की त्यांना पेटंटची गरजच नव्हती भलं मोठं त्यांना पाहिजे ते मिळत होतं त्यांच्या ज्या सभा होत्या त्या सभेचं सर्व नियोजन केलं जात होतं मग कशाला ते वाहतील कोणत्या गोष्टीसाठी ना भाजपनं व्हायरल केलं जाते की जे काही पाहुणे आहेत त्यांच्या दारात नव्या गाड्या पैसे जमा करण्यात आलेले नाही मुळात भाजपकडनं एक पोस्टर व्हायरल करण्यात आहे की मनोज धरांगी यांचे जे काही पाहुणे आहेत सगळे सोयरे आहेत त्यांच्या दारात नव्या कोण्या गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत त्या कुठून आल्या अगदी बरोबर याची चौकशी करण्यात यावी कुठून आल्या त्या गाड्या याची चौकशी खरंच करण्यात यावी महाराजांची काही अद्याप तर नाही अगदी बिलकुल समाजाची दिशाभूल होऊ द्यायची नाही जेवढं वाटव झालं तेवढं भरपूर झालं जे पाहिजे होतं ते मिळालेलं आहे आता मला असं वाटतं पहिले जुनेच अजून मुलांवरचे गुन्हे हटवलेले नाहीयेत माघार घेतलेली नाहीये अजून नव्याने का मुलांना अडकवताय काय याच्या मागे तुमचा उद्देश आहे काय कट आहे मला हेच कळत नाहीये सांगा ना त्या दिवशी किती मुलं चोवीस हजार मुलांवर गुन्हे दाखल झालेत जर त्या दिवशी थांबवलं नसतं तर आणखी झाली असते याला कारणीभूत कोण आहे ज्यावेळेला ही, ही लोक ना असे यांच्या राजकीय पोळ्या भाजून घेतात तरुणांना अडकवतात फक्त पहिल्यांदा ता त्यांना जामीन घ्यायला हे मदत करतात हो परंतु ज्या वेळेला महिना दर महिलेला त्यांना कोर्टात जावं लागतं ना खिशातले पैसे भरावं लागतात भूमिकेचं समर्थन करताय का तुम्ही नाही अजिबात जे बोलत होते जे आरोप करत होते नाही अजिबात कधी समर्थन करणार नाही कारण त्यांनी नेहमीच मराठा आरक्षणाला आडवं लावलेलं आहे धरंगे पाटील जे बोलत होते किंवा जे त्या भूमिकेचं अगदी अगदी त्या भूमिकेवर मी त्यांचं समर्थन करेन ही चौकशी करण्यात आली भुजबळांनी दहा टक्के आरक्षणाला कुठंच विरोध केला नाही सगळ्या स्वयंच्या मुद्द्याला जसं तुमचा आक्षेप त्यांचा अगदी बरोबर मी नाही ना ना, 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 अजिबात नाही मी त्या वेळेला त्यांना त्यांची भाषा बघा काय आहे मराठ्यांना आरक्षणच मिळू देणार नाही त्यांनी अशी भाषा नाही वापरलेली की बाबा असं मिळू देणार नाही किंवा यातनं घेतलं तर मिळू देणार नाही त्यांचं म्हणणं मिळूच देणार नाही आणि त्या भूमिकेला माझा विरोध होता की काही म्हणता येत ना ते त्याला तर माझंही समर्थन आहे ना मग भुजबळांना माझे आणि त्यांचे काही वैयक्तिक वाद नाहीये जे काय आहे आमचे ते शाब्दिक वाद आहेत किंवा <गलागागा> वैचारिक वाद आहेत थँक्यू टिकलं नाही तर तुम्ही बिलकुल उभी राहणार परंतु आम्हाला त्याची गरज भासणार नाही एवढी मला शाश्वती आहे सरकार बिलकुल करणार पण ते त्याची वेळ येणार नाही ते तुम्ही सर्व असणार बघायला मी ब्लाऊज शिवच तिथे येईल बघा आता मी ब्लाऊज शिवित आले ठीक आहे ठीक आहे धन्यवाद